केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड येथे बीडकडून छत्रपती संभाजीनगरकडे अतिवृष्टीबाधित झालेल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात गावात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाहणी दौरा केला. दरम्यान संभाजीनगरकडे जात असताना नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले माजी आमदार शिवाजीराव चोथे यांचे निवेदन घेण्यासाठी ते विशेषतः शहागड फाटा तालुका अंबड येथील पैठण फाटा येथील श्री संत एकनाथ महाराज चौकात थांबले होते. यावेळी माजी आमदार शिवाजीराव चोथे यांनी विद्यार्थी व शेतकरी यांना सोबत घेऊन त्यांच्या वतीने वेगवेगळ्या मागणींची निवेदने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिली. अंबड घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांना भरघोस मदत करण्यासोबतच ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच नुकत्याच झालेल्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या ऑनलाईन पावसाच्या हाहाकारामुळे विद्युत पुरवठा व नेटवर्क यामुळे कित्येक विद्यार्थी सहभागी होऊ शकले नाहीत. शासन स्तरावर त्या परीक्षा परत घेऊन विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी प्रयत्न करावे, या मागणीचा समावेश आहे. नुकसान भरपाई देताना मापदंडाचे निकष न लावता सरसकट नुकसान भरपाई देऊन आणि फळबागांसाठी विशेष पॅकेज जाहीर करावे, अशी मागणीही निवेदनाद्वारे माजी आमदार शिवाजीराव चोथे यांनी अंबड घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने केली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांची चोथे यांच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. यावेळी प्रदेश सरचिटणीस रवींद्र तौर, जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके, युवा नेते विनायक चोथे, तालुका अध्यक्ष सतीश ढवळे, विठ्ठलराव फरताडे, श्रीमंत खटके, दादासाहेब कदम, राजेंद्र हातोटे, अर्जुन शेंगटे, बादशाह पठाण, बाबासाहेब कोल्हे, इलियास कुरेशी, चंद्रकांत लांडे, सय्यद इरफान, प्रकाश खरात, उद्धव खरात, भगवान मोहिते, लक्ष्मण काकडे, शरीफ तांबोळी, योगेश उमरे, विजय लाजरकर, किशोर दखणे, नाना खरात, आसाराम खरात, अभिजित खटके यांची उपस्थिती होती. आमचे प्रतिनिधी इम्तियाज मनियारसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
सध्या गेल्या 15-20 दिवसापासून मराठवाड्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये आणि अंबड जो पावसाने हाहाकार माजलेला आहे, त्यासंबंधी सर्व शेतकऱ्यांची खरीपाचे पिकं म्हणजे कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, हे सगळे पूर्णपणे हाताशी गेलेले आहेत. आमच्या ह्या गोदावरी पट्ट्यामध्ये ऊसाची फार मोठ्या प्रमाणात लागवड असते. ऊस सुद्धा पूर्ण आडवे झालेले आहेत, त्याचे मुळ्या सुद्धा कुजण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि फळबाग जे आहेत, मोसंबी, डाळिंब, सीताफळ, पेरू ह्या सुद्धा बागा पूर्णपणे ह्या पावसामुळे उद्ध्वस्त झाल्या आहेत. सगळ्या संबंधीचं शासनानं भरीव मदत या सर्व शेतकऱ्यांना करावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी केलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण आता या ठिकाणी गोदावरी काठावर आपण उभा आहोत, तर ह्या पुराच्या पाण्यामुळं अनेक गावं.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.